नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
विना औषध, विना ऑपरेशन, आरोग्य पॉइंट सेंटर, मोहिते मळा, गांधीनगर. संपर्कासाठी भ्रमणध्वनी क्रमांक 9503085561. भ्रमणध्वनी क्रमांक 9503085561.
नमस्ते दोस्तों, हेल्थ प्रॉब्लम का नेचुरल सोल्यूशन चाहिए? मैं आपको ले चलता हूँ आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर, जहाँ मिलता है natural healing and lasting relief. ये है मोहिते माड़ा, नियर गणेश टाकीज, गांधीनगर और यहाँ है आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर. यहाँ pain relief, blood circulation improve, stress and fatigue कम करना, इम्यूनिटी बूस्ट, सब नेचुरल होता है. एक्यूप्रेशर यहाँ फायदेमंद है, जैसे neck, back, knee pain, वात कफा पित्त imbalance, paralysis, spondylosis, frozen shoulder, mental disorder, tingling और ट्रेमर्स में ट्रीटमेंट करते हैं यहाँ एक्सपीरियंस स्पेशलिस्ट शार्दुल सासे, MD एक्यूनेचरोथेरेपिस्ट, जो एक्यूप्रेशर एंड बोन सेटिंग दोनों करते हैं. 15 अगस्त से 25 अगस्त तक मिल रहा है यहाँ 10% डिस्काउंट. अभी अपना पहला स्टेप लीजिए टुवर्ड्स हेल्थ.
सध्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऊसतोडी सुरू झाल्या असून ऊसतोड टोळी आणि वानधारकांच्याकडून खुशालीच्या नावाखाली ऊस उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक लूट आणि पिळवणूक होत आहे. हातकणंगले तालुक्यातील इंगळी गावामध्ये शेतकऱ्यांच्याकडून एकरी 10,000 रुपये, ड्रायव्हरच्या जेवणासाठी प्रति खेपेस 500 रुपये, दुसरे वाहन लावून ऊस बाहेर काढण्यासाठी जादाचे ट्रॅक्टर लावून ओढण्यासाठी प्रति खेपेस 500 रुपये, तसेच ठरल्याप्रमाणे ऊसतोडणी चालू असताना शेतकऱ्याकडून चहा नाश्ता घेतला जात आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक केली जात आहे. त्यामुळे साखर आयुक्तांनी जातीनिशी लक्ष घालून कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच साखर कारखान्यांना आदेश करून अशा प्रकारचे कोणतीही जादा रक्कम मागू नये, असे निदर्शनास आल्यास किंवा तक्रारी आल्यास त्या कारखान्यावर व टोळीधारक वाहन मालकावर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना इंगळी शहर प्रमुख केशव नारायण पाटील यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.